नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. बारबाला नाचवणाऱ्यांना आणि रेव्ह पार्टीतील सहभागींना लवकरच बेड्या ठोकणार, पोलीस अधीक्षक समीर शेख यांची माहिती. कासमधील त्या हॉटेलमध्ये बारबाला नाचवणाऱ्यांवर कारवाई होणार. जागतिक वारसास्थळ असणाऱ्या कास पठार परिसरात एका हॉटेलमध्ये रविवारी रात्री बारबाला नाचवल्या होत्या. दरम्यान या ठिकाणी 10 बारबाला आणि 18 गुंड असे एकूण 28 जणांच्या टोळीनं त्या हॉटेलमध्ये धुडगूस घातला. काहींची डोकी फुटली, काहींच्या गाड्या फुटल्या होत्या. दरम्यान या प्रकाराबाबत जखमींना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र विशेष या गोष्टीचं वाटतं की एवढ्या 4 दिवसांच्या कालावधीनंतर सुद्धा स्थानिक पोलीस ठाण्यात कोणत्याही प्रकारची तक्रार किंवा गुन्हाही दाखल झाला नाही. यावेळी शंका घेण्यास वाव ठरतो की पोलीस याच्यामध्ये सहभागी आहेत का? तर दुसऱ्या बाजूला यामध्ये साताऱ्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी प्रतिक्रिया दिली असून त्यांनी सांगितलं की संबंधित प्रकाराबाबत कोणाचीही गय केली जाणार नाही. आरोपींना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू असून संबंधित हॉटेल लवकरच सील केलं जाईल व संबंधित दोषींवर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना न्यायालयासमोर हजर केलं जाईल. या प्रकरणाचा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याच्या दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे तपास सोपवत आहोत, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
प्राथमिक माहिती अशी प्राप्त होती आहे की 8 तारखेला मेढा पोलीस अंतर्गत पोलीस स्टेशन अंतर्गत एका हॉटेलमध्ये काही लोकांमध्ये भांडणं झालेली होती. त्या ठिकाणी बरेच साक्षीदार आहे असं समजतं आहे. ह्या सगळ्या बातमी प्राप्त झाल्यानंतर संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी सातारा यांच्याकडनं ह्या संपूर्ण प्रकरणाचा एक अहवाल मागण्यात आलेला आहे. याच्यामध्ये संबंधित आरोपींवर कारवाई करण्याची सूचना दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित जे आरोपी आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचबरोबर ह्या कारवाईमध्ये आणि संपूर्ण प्रकरणमध्ये जी घडामोडी आहे त्याचा एक सविस्तर अहवाल उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे माझ्याकडे सादर करणार आहे आणि ते सादर केल्यानंतर याच्यामध्ये पुढील कारवाई करण्यात येईल. प्रथमदर्शनी असं काय दिसून येत नाही की याच्यामध्ये काय पोलीस बंदोबस्त किंवा पोलीसचा कुणीही याच्यामध्ये होता, परंतु जे फोटोज या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये काही असे महिला दिसत आहे. त्या बाबतीत देखील उपविभागीय पोलीस अधिकारी वाई हे चौकशी करत आहे. त्याचबरोबर प्रभारी मेढा जे आहे त्यांच्या तपासमध्ये देखील या गोष्टींचा ते सखोल तपास करणार आहे आणि संबंधितांवर नक्कीच कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये सर्व जे लोक असतील, कोणीही तो असो, त्याच्यावर रेकॉर्ड असेल किंवा नसेल त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. एवढंच मी या वेळीस तुम्हाला सांगू शकतो.